कोगनोळीत ग्रामदैवत अंबिका देवी पाकळणी उत्सव उत्साहात संपन्न. भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक पूजा, आरत्या व महाप्रसादाचे आयोजन, हजारो भाविकांची उपस्थिती. कोगनोळी गावातील ग्रामदैवत श्री अंबिका देवीचा नवरात्र उत्सव यंदा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाला. नवरात्रभर मंदिर परिसरात धार्मिक वातावरण दाटले होते. देवीची विविध रूपात केलेली पूजा, आरत्या व फुलांच्या सजावटीने मंदिर परिसर आकर्षक व भक्तिमय झाला होता. शनिवारी रोजी सकाळी देवीचा अभिषेक व विशेष पूजा विधीपूर्वक पार पडला. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी मंदिर परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. रात्री आठ वाजता पारंपरिक रीतीने पाकळणी पूजा संपन्न झाली. यावेळी योगेश पाटील यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. आरतीवेळी जय देवी जय देवी च्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. देवीच्या आराधनेनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित हजारो भाविकांनी भक्तिभावाने प्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण कार्यक्रमात गावातील मानकरी, पुजारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी आप्पासाहेब मगदूम, रोहित मगदूम, श्री मगदूम, महावीर मगदूम, बाबुराव आवटे, संदीप चौगुले, राहुल पाटील, राजगोंडा चौगुले, अनिल पाटील, अनिल गुरव, संजय गुरव, सुरेश गुरव, अशोक गुरव, साहिल गुरव, चंद्रकांत गुरव, बाळासाहेब गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात देवीचे दर्शन घेत नवरात्राचा समारोप भक्तिमय वातावरणात साजरा केला.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.